अरे ये बहुत भारी दिख रहा है.
अरे बोला बघू के.
हाय, वो क्या?
अच्छा
ये सगळे सगळे
छोटे है रे.
ओके.
उसमें नीचे बैठे तो क्या जमीन
मामा.
चलो, जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
हाँ, तो काय को थोडे काजू तो.
हा, काजू तर खावं बरं. आता जरा कंप्लीट कर.
ओके.
ये सर.
सर, या सर, या सर, आमचे हा मार फोटो नका बाद सर, या म्हणते मार.
ओके. हा, रेडी. समोर समोर. हा, स्ट्रेट स्ट्रेट.
मामा, तुम्हाला मोबाईल.
नाही, तिथं त्यांनी बोलवलं का?
हा, स्ट्रेट. हा, एक मिनिट. हा, सेट सेट इधर. Okay. Action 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 action.
नाही, फक्त ऍक्शन करा.
ओके.
हा, काका, काका, पेढा द्या गणूच्या पप्पाला.
मागे मागे. एकदा समोर सगळे, समोर समोर. रेडी. हा, थोडासा. हा, म्हणजे सगळे दिसते त्यात व्यवस्थित. हा, सगळे समोर. ओके.
अरे वो छोटी बच्ची को आगे ले लो.
एक मिनिट. हा, या सगळे. ओके.
अरे, याचा फोटो काढा.
एक मिनिट, एक मिनिट.
या पुढे फोटो घ्या, पुढे पुढे फोटो घ्या.
रामबाई, इकडे.
हा हा फक्त कौतुक करा, काड्या करू नका.
आणि एक जाऊ द्या.
सरळ करा फक्त ते. हा, बस. एकदा समोर सगळे. हा.
लांबून घ्या जरा मोठं.
माननीय श्री महादू सेठ डोभाळ यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं आपलं खूप खूप स्वागत आहे. मनापासून आलेल्या सिल्लोडून भोकरदनचं खूप खूप मनापासून खूप खूप स्वागत आहे.
या जवळ या.
आणि सगळ्यांना विनंती, घेतल्याशिवाय कुठेही जायचं नाही. सगळ्यांना विनंती.
नाही नाही, समोर सगळे. हा, रेडी? ओके. हा, स्टेट. ओके. हवा हवा, भगवा सगळं भगवा झाला आता. हा, स्टेट एकदा. हो, ओके ओके. दत्ता. ओके. हा, एकदा त्या हात सरळ करा, हात सरळ करा खाली. बस. हा, इकडे बघा. ओके.
आदरणीय सिल्लोडून आलेले मार्केट कमिटीचे सिल्लोड मुंबई मार्केट कमिटीचे ताटे साहेब यांच्या आलेल्या खूप खूप स्वागत.
हा, एकदा समोर समोर. हा, खाऊ घाला. हा
तसेच माननीय उद्योजक स्वप्नाथ सेठ यांचाही खूप खूप स्वागत.
हा स्टेट रेडी. ओके.
स्वप्नाथ सेठ. तसेच
हा
किसन भाऊ त्यांचंही खूप खूप स्वागत.
हा, एकदा
तसेच आमचे आदरणीय मार्गदर्शक रामसिंग दादा डोभाळ सरपंच जांभूळकाडा त्यांचंही खूप खूप स्वागत.
एकदा समोर समोर समोर. या जवळ या.
आमचे सगळ्यांना गोडगोड खाऊ घालता असे भोकरदनचे सदैव तरुण म्हणजे तरुण सेठ यांचंही मनापासून खूप खूप स्वागत.
हा, एकदा. सरपंच.
आणि सलोख्याचे संबंध असणारे देवंत भाऊ यांचं डॅशिंग स्वरूपात आगमन झालं, त्यांचंही खूप खूप मनापासून स्वागत.
हा हा
तसेच आमचे शाहू साहेब, तसेच आमचे
हा, अरे झूम करू ना, झूम कर ना.
सगळ्यांचे मित्र दाऊदभाई यांचंही खूप खूप स्वागत.
ना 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 ना
सगळ्या शहरातून सगळेजण आलेले आहेत, त्यांच्या सगळ्या मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद आणि स्वागत.
हा, एकदा इकडे बघा.
तसेच
ओके. हा, एकदा.
मॅनेजर मॅनेजर सब सब मॅनेजर.
ओके. हा, चला या. रेडी? ओके. एक नंबर. आजा आजा आजा. हा, स्टेट रेडी. ओके
क्या पकड़ के लाएंगे?
ओके.
सोहेल आना तू भी ना.
हा.
ओके, या जवळ जवळ या, या जवळ. हा, स्टेट रेडी, समोर. ओके, हा रेडी, हा स्टेट, कॅमेऱ्याकडे बघा, रेडी, ओके.
तुमचा मोबाईल द्या. एक मिनिट. बोला भाऊ, का कॅमेरा कुठं गायब झाला ना?
पण मग आता दुकानला आहे ते, मग आता दुकान माझ्याकडे एकदा. ओके,
नाही नाही, इथं या ना, कार्यक्रम चालू आहे ना.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट हा.
बरं बरं,
एक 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 भाऊ एक.
बरं, तिथं नाही, तिथं चालू आहे ना कंटिन्यू
हा स्टेट, एक मिनिट हा, एक.
ना थोडं चार वाजे.
ओके, हा
ठीक आहे, बघू आपण दोन्ही ॲडजस्टमेंटनुसार.
ओके,
वा, काय फोटो जबरदस्त.
एकदा एकदा एकदा. हा रेडी, ओके
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नेमका ने, नेमका
ओके,
नाही नाश्ता.
आ जाओ. हा स्टेट, ओके,
स्वागत आणि दत्ताच्या सर्व मित्रपरिवारांचं नाना तुमचंही स्वागत.
हा समोर, ओके, हा स्टेट, कॅमेरा, ओके,
सागर कोई जिनिंग पदालो कोई आबाळा दाबाळा होणं थांबेले.
हा स्टेट रेडी, एक मिनिट हा, चला ओके ओके, हा स्टेट, हा एक मिनिट, हा एक रेडी, ओके.
एक सौ ग्यारह साल के सब परिवार को
आ जाओ आ जाओ आ जाओ, नजदीक आ जाओ सर, ये साइड से आ जाओ. हाँ स्ट्रेट, हाँ रेडी, ओके. हाँ हाँ स्ट्रेट, हाँ रेडी, हाँ इधर इधर एक बार रेडी, ओके.
आणि जरा म्हातारा डोळे दंड आयुष्य लाभो.
हां एकदा समोर सगळे, यस सर क्लोज. हा रेडी, कॅमेऱ्याकडं, ओके.
हे गणेश महासंघाच्या वतीनं बरं का तुम्हाला लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा.
हे यायला ते दोघांनी ते त्यांको मग.
आमच्या शहराचे आणि भोकरदन तालुक्याचे आणि जालना जिल्ह्याचं एक वैभव, ज्यांनी आपल्या स्वतःच्या स्वकर्तृत्वावर मोठं साम्राज्य निर्माण केलं, नुसतं जालना जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यात एक प्रसिद्ध कापसाचे व्यापारी म्हणून त्यांना नावलौकिक मिळवलं, असे आमचे मित्र, व्यापारी मित्र महादू सेठ डोभाळ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस सर्व थरातून, सर्व जाती धर्मातून आणि सर्व राजकीय पक्षांनी कुठला राजकीय त्यात भेदभाव न करता सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांचा आज मोठ्या उत्साहात आणि जोशपूर्ण असा वाढदिवस साजरा केला. आणि त्यासाठी आज विविध उप उपक्रम, मग त्या झाडं लावणं असतील, काही फळं दवाखान्यात फळ वाटप असतील, शालेय साहित्य वाटप असेल, असे विविध उपक्रम त्यांच्या आजच्या या वाढदिवसाच्या माध्यमातून राबवले गेले. मी माझ्या कुटुंबातर्फे, गणपती परिवारातर्फे आणि भोकरदन नगरीतर्फे आणि जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांना भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांची या वाटचाल अशीच द्विगुणित हो आणि त्यांचा हा झेंडा कायम पूर्ण महाराष्ट्रभर असाच व्यापाऱ्याच्या माध्यमातून फडको. आणि आता त्यांची व्यापार सांभाळणारी पुढची पिढी तयार झाली तर त्यांना मी शुभेच्छा देतो. हळूहळू त्यांनी राजकारणातही चांगल्या लोकांची आवश्यकता आहे तर राजकीय याच्यातही पाऊल टाकावं, म्हणजे आमच्यासारख्यांना बाजूला होऊन त्यांच्याकडे सुपूर्द करता येईल, त्यांच्या कार्यशैलीतून जनतेचाही विकास होईल असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गणपती परिवारातर्फे, आमच्या सर्व मित्रमंडळातर्फे पर पुनश्च त्यांना खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उद्योजक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे माननीय महादू सेठजी डोभाळ साहेब यांचा आज अ, भव्य दिव्य वाढदिवस आमच्या सर्व भोकरदनकर अ, मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि शेठच्या संदर्भात सांगायचं म्हणजे शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेले आहेत आणि विश्व निर्माण करत असतानाच गोरगरीब जनतेची त्यांनी या ठिकाणी सेवा सुद्धा करतायत. त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये भोकरदन नगरीमध्ये जेही काही सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्यामध्ये शेठचा सिंहाचा वाटा असतो. अशा दीर्घ अशा व्यक्तिमत्वाला मी राजराजेश्वराच्या चरणी प्रार्थना करेल की यांना उदंड आयुष्य मिळो, हीच राजराजेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराणा.